अजित पवारांवर उत्तम जानकर यांनी तोफ डागली असून उत्तम जानकर म्हणाले की अजित पवारांनी आता गुरंढोरं बघत शेती सांभाळावी, त्यांनी राजकारण सोडून द्यावं, असा खोचक सल्ला उत्तम जानकर यांनी अजित पवारांना दिला. या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अक्षय भांड यांनी उत्तम जानकर यांना सडेतोड उत्तर दिलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करून राज्यात प्रसिद्धी मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न उत्तम जानकर करत आहेत. ज्या माणसानं संपूर्ण आयुष्यात माळशिरस तालुक्यासाठी कधी एकही सहकारी संस्था चालवली नाही, ते हे उत्तम जानकर तालुक्यातील धनगर समाजाच्या मानसिकतेचा गैरफायदा घेऊन मोहिते पाटील यांना विरोध करून प्रसिद्धी झोतात आले. वास्तविक हे धनगर जातीचे असूनही हिंदू खाटीक जातीचा खोटा दाखला मिळून संपूर्ण मागासवर्गीय समाजाच्या हक्कावर गदा आणत असून मतदारसंघातील एकही मागासवर्गीय मतदार त्यांना मतदान करणार नाहीत. उत्तम जानकर हे गरुड नव्हे तर सरूड आहेत. सरूड ज्याप्रमाणे रंग बदलतो त्याप्रमाणे जानकर रंग बदलून नेते आहेत, असं म्हणत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष अक्षय भांड यांनी जानकरांना उत्तर दिलंय.
अजितदादांबरोबरही माझ्या भेटी झालेल्या होत्या. अजितदादाही मी सांगितलं होतं की अजितदादा, तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांना करायचं आहे, तुम्हाला गंगेचं पाणी साहेबांना पाजायचं आहे. करून करून काय करतील, तुम्हाला एखादी जेलची वारी 2-4 महिन्याची 6 महिन्याची होईल, पण संघर्षामध्ये तुम्ही उभा राहा. पण त्या माणसानं तुम्हाला मी सभेमध्ये सांगतो तसं गटरीचं पाणी प्यायला आणि जे व्हायचं ते झालं. निश्चितपणानं अजितदादांना मी निश्चितपणानं सल्ला देईन की आता आपलं आपलं बाबा गुरं भली गुराचा गोटा भरा आणि आपलं ती शेतीचा धंदा बा.
उत्तमराव जानकर यांना लवकरच राजकारणातून संन्यास घेण्याची वेळ येईल. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादांवरती बोलण्याचा केविलवाना प्रयत्न हे उत्तम जानकर करत आहेत. खरं तर या माळशिरस तालुक्यासाठी या माणसानं कधीही एकही विधायक काम केलं नाही. या माळशिरस तालुक्यामध्ये एकही सहकारी संस्था या उत्तम जानकर यांनी उभारली नाही. खरं तर हे महाशय धनगर समाजाचे, पण हिंदू खाटीक समाजाचा खोटा दाखला काढून यांनी मागासवर्गीय लोकांच्या आरक्षणावरती गदांतर आणण्याचं काम केलं. प्राण्यांमध्ये ज्याप्रमाणे लबाड लांडगा असतो त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लबाड नेता कोण तर उत्तमराव जानकर ही त्यांची ओळख आहे. या माळशिरस तालुक्यामध्ये कारखाना उभा राहावा, या माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी त्या कारखान्याला जावा, शेतकऱ्यांची ऊसाबाबत कोणती अडचण होऊ नये म्हणून आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून उत्तमराव जानकर यांनी या माळशिरस तालुक्यामध्ये कारखाना उभा केला. आज तेच उत्तमराव जानकर आदरणीय अजितदादांवरती बोलत आहेत. खरं तर जानकर यांच्या डोक्यावरती परिणाम झालाय असं या माळशिरस तालुक्यातील जनतेला वाटायला लागलेलं आहे. जानकर यांनी हे बालिशपणाचं वक्तव्य त्या ठिकाणी बंद केलं पाहिजे.
लोकसभेला उत्तमराव जानकर यांनी केलेली भविष्यवाणी ही भविष्यवाणी खोटी ठरलेली आहे. त्यामुळे जानकरांच्या पाठीशी जनता नाहीये हे या लोकसभेच्या निकालामध्ये स्पष्टपणे दिसत आहे. उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांसोबत गेले, पण माळशिरस तालुक्यातला धनगर समाज, माळशिरस तालुक्यातील जनता ही उत्तम जानकरांसोबत गेली नाहीये हे त्या ठिकाणी तितकं सत्य आहे आणि हे सत्य उत्तमराव जानकरांनी स्वीकारलं पाहिजे.